नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास मटर बटाटा रस्सा भाजी करून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, आपल्याला आता मटर बटाटा रस्सा भाजी करायची आहे. त्यासाठी मी हे हिरवे मटर घेतलेले आहेत आणि एक बटाटी अशी सोलून घेतलेली आहे. तर चला आपण आता ही भाजी करायला घेऊया. मसाले, कांदा, टोमॅटो वगैरे जे काय लागतं ते मी व्हिडिओ करता करता सांगेन आणि बाकीचे साहित्य सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. चला तर आपण ही भाजी करायला घेऊया. बघा, एक पळी तेल मी गरम करून घेतले, त्यामध्ये पहिलं हे एक चमचा जिरं घालून घेऊया. हे बघा, जिरं छान तडतडलं तर हे हे बघा, बारीक केलेले दोन कांदे मी घालून घेते. या भाजीमध्ये जर मटार बा बटाटा रस्सा भाजी आपण करतो ना, कांदा थोडा जास्त वापरला ना भाजी एकदम छान चविष्ट होते. कांदा आणि टोमॅटो जरा थोडासा जास्त वापरायचा. आता हे मी थोडं नरम होईपर्यंत परतून घेते. आता आपल्याला ह्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. मी भरपूर कढीपत्ता घेतले, वीस एक पानं घेतलेली आहे. छान लागतात कढीपत्ता कोणत्या पण जेवणामध्ये. हे हा थोडा नरम होऊ देऊया. हे बघा, कांदा जसा नरम झाला तसं हे दोन टमाटर बारीक केलेले आहेत ते घालून घेऊया आणि छान असं परतून देऊया. थोडा टमाटर नरम होऊ द्यायचा. टमाटर नरम झाला की आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. आता हा टमाटर थोडा यामध्ये शिजू देऊया तेलामध्ये. हे बघा, टमाटर आपला नरम झाला तसं बारीक गॅस करून आपल्याला आता मसाले, कोथिंबीरची पेस्ट वगैरे, हे बघा अर्धी वाटी मी छोटी म्हणजे एक दोन चमचे जायसारखी ही कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर, आले, लसूण आणि कढीपत्त्याची पेस्ट आहे. छान चव येते अशी करून पेस्ट केली तर. हिंग घेतलाय, हळद, मालवणी मसाला, गरम मसाला, लाल तिखट मसाला. आता हे मसाले आपण छान असे परतवून घेऊया. व्यवस्थित मसाले असे तेलात शिजू देऊया, आलं लसूणची पेस्ट वगैरे. आता मी व्यवस्थित असं परतून घेते. हे बघा, मसाले छान असे आपले त्यामध्ये हे झाले आणि आपण तेल पण आलं सुटलं ह्याला. आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते थोडंसं घालून घेऊया. आपल्याला बटाटा रस्सा भाजी करायची आहे ना, त्यामुळे हे आता वाटण घालून आपण परतून घेऊया.
आता हे पण वाटण पण ह्यामध्ये मसाल्यामध्ये छान असं शिजू देऊया. बटाटा रस्सा भाजी ह्या प्रकारे केली ना मस्त लागते. आता हे मी थोडं शिजू देते. हे बघा यामध्ये वाटण मस्त असं शिजलं गेलं आहे. बघा तेल पण छान सुटलं. आता आपल्याला ह्यामध्ये मटर घालून घ्यायचे. हे बघा आता हे मी मटर घालून घेते. छान असे परतून घेऊया. तर मी हे परतून घेते. हे बघा मी छान असं परतून घेतलंय, पण आता आपल्याला ह्यामध्ये पाणी घालून शिजवायचे, आपल्याला रस्सा भाजी करायची आहे, त्यामुळे थोडं पाणी भरपूर घालून शिजवायचं. आणि हे मी गरम पाणी घेते, गरम पाण्यामुळे आपली भाजी लवकर होऊन जाते. आता हे मी दोन पेले पाणी घातले, कमी पडलं तर आपण परत घालू शकतो. आणि आता हे परतून घेऊया आणि हाताबरोबर वाटाण्याला वगैरे मीठ लागलं पाहिजे म्हणून चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि भाजीची अशी छान अशी चव येण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये ही बघा कस्तुरी मेथी आहे ना ती घालून घ्यायची, याने भाजीला अजून चव येते. मसाले तर असतातच, पण हे तुम्ही वापरा, मसाल्याच्या ज्या भाज्या करतात त्यामध्ये छान अशी चव येते. आणि मेथी चांगली थंडीमध्ये तर, आणि भाजीला चव एकदम अप्रतिम भाजीला चव येते. लवकर खा घातली छान अशी चव येते त्या भाजीला, लवकर घालून शिजवायची. आता स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवून आपल्याला ही भाजी थोडी वाफेवर शिजवून घ्यायची, जेणेकरून वाटाणे व्यवस्थित शिजतात. हे बघा मी झाकण मारून ठेवून देते. मध्ये मध्ये आपण झाकण बघून बघायचं आणि मग भाजी शिजली काय बघायची. हे बघा छान अशी आपली रस्सा भाजी आता शिजत आली आहे. बघूया आपण वाटाणे बटाटे शिजली का. हे बघा मटर पण छान शिजले गेले आहेत, बटाटे पण शिजलीच असणार आहे. आपल्याला जर अजून रस्सा हवा असेल तर पाणी आपण वाढवू शकतो, पण दोन पेले मी पाणी बरोबर आहे. बटाटे पण छान शिजली गेली. आता झाकण न ठेवता दोन मिनटं अजून थोडा वेळ शिजू देऊया. हे बघा झाकण न ठेवता पण आता आपण दोन मिनटं शिजवून घेतलं. थोडं पाणी अजून आटून जातं आणि थंड झाल्यावर अजून पाणी आटतं. मग हे बघा अशी छान आपली अशी रस्सा तयार झाला आहे, मटर बटाटा रस्सा. आता आपण हा गॅस बंद करून घेऊया.
आणि कोथिंबीर घालून घेऊया.
हे बघा मंडळी, छान अशी आपली मटर बटाटा रस्सा भाजी तयार झालेली आहे. हे बघा, छान अशी आपली भाजी ही मटर बटाटा रस्सा तयार होते.
अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.